बारामतीतल्या नमो रोजगार मेळाव्यासाठी थोड्याच वेळात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बारामतीत दाखल होणार आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री फडणवीस, अजितदादा आणि Sharad Pawar हे काही वेळातच एकाच मंचावर दिसतील. Sharad Pawar, सुप्रिया सुळे विद्या प्रतिष्ठानच्या कार्यालयात दाखल झाल्यात. सुनेत्रा पवार या सुद्धा विद्या प्रतिष्ठानच्या कार्यालयात आता उपस्थित आहेत. तर जिथे हा सगळा मेळावा होणार आहे त्या विद्या प्रतिष्ठान बाहेरून आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी आता आपल्यासोबत आहे. आपण मंदारकडनं काही अपडेट्स घेऊयात. मंदार,
खरं तर आत्तापर्यंत हा Namo Rojgar Melava सुरू व्हायला हवा होता. 11 वाजताची वेळ होती, मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी वेळ पाळली नाही आणि त्यामुळे या मेळाव्याला उशीर होतोय. आणि या मेळाव्यासाठी या विद्याप्रतिष्ठानमध्ये या विद्याप्रतिष्ठानचे अध्यक्ष Sharad Pawar आणि विश्वस्त या नात्याने पवार कुटुंबातले इतर सदस्य देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. विद्याप्रतिष्ठानच्या या कार्यालयामध्ये एकत्रित हे सगळे पवार कुटुंबातले सदस्य आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये सुप्रिया सुळे आहेत, सुनेत्रा पवार आहेत आणि इतरही कुटुंबातले सदस्य आहेत. या नमो रोजगार मेळाव्याला मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबत उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांना देखील आमंत्रित करण्यात आलं आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठी Ajit Pawar एअरपोर्टवरती असणार आहेत आणि इकडे शरद पवारांसोबत, सुप्रिया सुळेंसोबत सुनेत्रा पवार एकत्रित बसल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर याआधी हे पवार कुटुंबातले सदस्य अनेकदा एकत्र आलेले आहेत, मात्र आत्ता मधल्या काळामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या, शरद पवारांपासून Ajit Pawar वेगळे झाले, दोन पक्ष वेगळे झाले आणि दोन स्वतंत्र भूमिका या कुटुंबातल्या सदस्यांनी घेतल्या. त्या पार्श्वभूमीवरती या सदस्यांचं एकत्र येणं, एकत्र बसणं, एकत्र बोलणं हे उत्सुकतेने, औत्सुक्याने पाहिलं जात आहे. कारण आपण एरवी पाहतो की राजकीय भूमिका वेगळ्या झाल्या की लोक एकमेकांसोबत बोलत नाहीत, एकमेकांकडे पाहत देखील नाहीत, एकमेकांच्या समोर येणं टाळतात. मात्र या ठिकाणी पवार कुटुंब, या कुटुंबातले सदस्य याला अपवाद ठरताना दिसत आहेत. Sharad Pawar आणि सुप्रिया सुळे आधीच या संस्थेच्या कार्यालयामध्ये आले आणि त्यानंतर जेव्हा सुनेत्रा पवार या ठिकाणी दाखल झाल्या तेव्हा सुप्रिया सुळेंनी त्यांना ज्या ठिकाणी Sharad Pawar बसलेले आहेत त्या ठिकाणी बोलावलं आणि हे सगळे या पवार कुटुंबातले सदस्य जे विश्वस्त देखील आहेत एकत्रितपणे मुख्यमंत्री Eknath Shinde यांची वाट पाहतायत. खरं तर 11 वाजता जर हा मेळावा ठरलेल्या वेळेनुसार सुरू झाला असता तर आत्तापर्यंत हे सगळे सदस्य एकत्रितरित्या नमो रोजगार मेळाव्याच्या स्टेजवरती पाहायला मिळाले असते. खरं तर गेल्या काही काळामध्ये बऱ्याच काही अशा वादग्रस्त घटना घडलेल्या आहेत की ज्यामुळे मोठ्या चर्चांना वाव मिळालेला आहे. या नमो रोजगार मेळाव्यासाठी सुरुवातीला जी पत्रिका छापण्यात आली त्यामध्ये शरद पवारांचं नाव घालण्यात आलं नव्हतं. त्यावरून जेव्हा वाद सुरू झाला तेव्हा दुसरी पत्रिका छापण्यात आली. त्याआधी वेळोवेळी अजित पवारांनी जाहीर सभांमधून केलेली वक्तव्य शरद पवारांबाबतची, त्याचबरोबर सुप्रिया सुळेंनी त्याला दिलेली प्रत्युत्तरं, सुनेत्रा पवार आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवार असू शकतात हे लक्षात घेऊन केलेलं वक्तव्य की मी स्वतः संसदेमध्ये जाते, माझा नवरा संसदेमध्ये जात नाही तर तो पर्स माझी सांभाळत बसतो आणि त्यानंतर तुम्ही ठरवा की तुम्हाला कसा खासदार हवा. या सगळ्या पार्श्वभूमीवरती बारामतीमधल्या आजच्या या Namo Rojgar मेळाव्याच्या या एकूण कार्यक्रमाच्या भोवती एक ताण किंवा एक अदृश्य असा तणाव या ठिकाणी भासत आहे होता. कारण पूर्णपणे वेगळं राजकारण बारामतीमध्ये जे आतापर्यंत कधी पाहायला मिळालं नाही बारामतीमध्ये, ते यावेळी पाहायला मिळतंय. मात्र तरी देखील आपसातला संवाद कायम राखायचा कसा असतो हे देखील याच पवार कुटुंबातल्या सदस्यांकडून पाहायला मिळतंय. जरी राजकीय भूमिका वेगळ्या झाल्या असल्या, टोकाचा संघर्ष पुढे होणार असला, त्या संघर्षाची नांदी झालेली असली, किंबहुना आजचा जो Namo Rojgar Melava आहे तो याच दृष्टीने पाहिला जातोय. या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न होणार आहे. मात्र या सगळ्या मेळाव्याला पार्श्वभूमी येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकांची आहे हे सगळे जाणतो आणि जी संभाव्य लढत होणार आहे सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवार यांची, या सगळ्या पार्श्वभूमीवरती या Namo Rojgar मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय आणि अशा ठिकाणी करण्यात आलंय जे मैदान या विद्याप्रतिष्ठानच्या मालकीचं आहे आणि या विद्याप्रतिष्ठानचे अध्यक्ष Sharad Pawar आहेत आणि सदस्यांमध्ये पवार कुटुंबातल्या इतर सदस्यांचा समावेश होतो विश्वस्तांमध्ये. खरं तर या Namo Rojgar मेळाव्यासाठी बारामतीमधलं इतर कुठलंही मैदान निवडता आलं असतं, मात्र जाणीवपूर्वक हे मैदान निवडलं आणि त्यामुळे येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करणं Sharad पवार आणि सुप्रिया सुळे यांनी ठरवलं.
ठीक आहे, बरोबर,
आपण पाहतो आहोत एकत्रित या खोलीमध्ये पवार कुटुंबातले सदस्य आहेत.
ठीक आहे, बरोबर आहे, बरोबर.
सौरभ.
आणि पवार कुटुंबातला जो राजकीय संघर्ष आहे त्या संघर्षाची कधी न बघितलेली किनार सुद्धा या कार्यक्रमाला आहे, त्यामुळे सगळ्या राज्याचं लक्ष आहे. बंदार, तू सोबत राहा. बारामती विमानतळावर आपण जाऊया, तिथून आपले प्रतिनिधी जयदीप भगत आहेत. जयदीप, किती वेळ अजून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पोहोचण्यासाठी?
सौरभ, जी माहिती आपल्याला मिळालेली आहे त्यानुसार पुढच्या 5 ते 10 मिनिटांमध्ये उपमुख्यमंत्री Devendra fadnavis या ठिकाणी पोहोचत आहेत. मात्र मुख्यमंत्र्यांना यायला वेळ लागतोय अशी जी माहिती आहे ती आपल्याला मिळालेली आहे. या ठिकाणी जे आहेत ते उपमुख्यमंत्री यांचं स्वागत करण्यासाठी माजी मंत्री विजय शिवतारे असतील, भाजपचे कार्यकर्ते असतील, तसेच Ajit Pawar या ठिकाणी विमानतळावरती आलेले आहेत. खरं तर 10:45 वाजता हे सगळे या ठिकाणी येणं अपेक्षित होतं, मात्र त्यांना वेळ लागतोय. त्या ठिकाणी दुसरीकडे ज्या ठिकाणी हा रोजगार मेळावा आहे त्या ठिकाणी सुप्रिया सुळे असतील, Sharad Pawar असतील, सुनेत्रा पवार असतील, हे येऊन त्या ठिकाणी थांबलेले आहेत. मात्र ज्यांच्या हस्ते हा शुभारंभ होणार आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना यायला वेळ लागत असल्यामुळे Ajit Pawar देखील या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी आलेले आहेत. अशी जी आपल्याला माहिती मिळते आहे त्यानुसार पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये या ठिकाणी Devendra fadnavis येतील, मात्र मुख्यमंत्री यायला वेळ लागतो आहे. त्यांच्या स्वागतासाठी विजय शिवतारे असतील किंवा याचे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असतील Ajit Pawar हे या ठिकाणी आलेले आहेत. अधिकारी देखील या ठिकाणी जमलेले आहेत आणि पुढच्या काही वेळामध्ये Devendra fadnavis या ठिकाणी दाखल होतील. आणि मात्र परंतु मुख्यमंत्री यांना या ठिकाणी यायला वेळ लागलेला आहे. आपण बघू शकतो जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी आलेत. ज्यावेळेस मुख्यमंत्री या ठिकाणी येतील त्यावेळेस त्यांना या ठिकाणी मानवंदना दिली जाईल. देवेंद्र आपण या ठिकाणी बघू शकतो या ठिकाणी पोलीस देखील तयार आहेत, तैनात आहेत आणि मानवंदनाची तयारी देखील अंतिम टप्प्यात आहे. परंतु अवधी आहे तो प्रमुख पाहुण्यांचा या ठिकाणी येण्याचा. मुख्यमंत्री पुढच्या काही वेळामध्ये या ठिकाणी, उपमुख्यमंत्री पुढच्या वेळामध्ये काही वेळामध्ये या ठिकाणी दाखल होतील. मात्र मुख्यमंत्र्यांना यायला वेळ लागेल. खरं तर जो कार्यक्रम 10:45 यायचा होतो, तो सुरू होण्यात 10:45 सुरू होणं अपेक्षित होतो, तो अद्यापपर्यंत सुरू झालेला नाहीये. सकाळी 10 वाजता विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणामध्ये Sharad Pawar येऊन गेले. त्यानंतर ज्या ठिकाणी कार्यक्रम होता त्या स्थळी देखील येऊन गेले. आता Sharad Pawar असतील, सुप्रिया सुळे असतील, सुनेत्रा पवार असतील या कार्यक्रमस्थळी पोहोचलेले आहेत आणि या प्रमुख पाहुण्यांच्या वाट बघत आहेत. खरं तर Devendra fadnavis पुढच्या काही वेळामध्ये येतील, मात्र मुख्यमंत्र्यांना यायला या ठिकाणी वेळ लागेल. सौरभ,
ठीक आहे जयदीप, आता तिथे नेमकं उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांचं स्वागत करण्यासाठी कोण कोण पोहोचलंय?
पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि स्थानिक आमदार Ajit Pawar या ठिकाणी आलेले आहेत. विजय शिवतारे आहेत, भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत, तसेच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, सेनेचे कार्यकर्ते असतील आणि भाजपचे कार्यकर्ते असतील, हे सगळे या ठिकाणी आलेले आहेत. बारामतीतले ज्येष्ठ नेते म्हणून भाजपचे चंद्रराव तावरे असतील, रंजन तावरे असतील यांच्याकडे पाहिलं जातं, ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. पुणे जिल्ह्यातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सगळ्या दोन्ही तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते जे त्या ठिकाणी आलेले आहेत स्वागतासाठी. अमोल, सौरभ.
ठीक आहे, तर बारामतीत या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्यासाठी उपमुख्यमंत्री फडणवीस थोड्याच वेळात पोहोचत आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde यांना पोहोचण्यास अजून अवकाश आहे. 11 वाजताची वेळ होती या कार्यक्रमाची. आणखी माहिती घेऊयात आपले विद्या प्रतिष्ठान जिथे हा सगळा कार्यक्रम होतोय तिथून आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी आता आपल्यासोबत आहेत. मंदार, इतका उशीर होण्याचं काय कारण वाटतं, काय चर्चा बघायला मिळते?
मुख्यमंत्री Eknath Shinde हे आपण सगळे जाणतो की सकाळी कोकणामधल्या एका जत्रेमध्ये होते, तिथं त्यांचं भाषण देखील झालं आणि त्याचमुळे त्यांना इथे यायला उशीर लागतोय. खरं तर मुख्यमंत्री Eknath Shinde अनेकदा कार्यक्रमांना वेळेवरती थोडा त्यांना उशीरच होताना आपण पाहतो आणि या ठिकाणी देखील हा उशीर आपल्याला झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र यामुळे आणखी दोन मोठे कार्यक्रम पुणे जिल्ह्यामध्ये जे होणार आहेत त्यांना देखील वेळ लागणार आहे हे स्पष्ट झालंय. कारण बारामतीचा हा Namo Rojgar Melava झाल्यानंतर तुळापूर इथं जी छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे तिथे जे स्मारकाचं भूमिपूजन होणार आहे त्या ठिकाणी एका सभेचं देखील आयोजन करण्यात आलंय, त्या कार्यक्रमाला देखील वेळ लागू शकतो. त्यानंतर पुण्यातील लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचं जे भूमिपूजन होणार आहे त्याला देखील वेळ लागू शकतो. मात्र अर्थातच सगळ्यांच्या नजरा आहेत त्या बारामतीतील या Sharad Pawar बाहेर आलेले आहेत. या कार्यालयातून आपण पाहतो आहोत Sharad Pawar विद्या प्रतिष्ठानच्या कार्यालयातून बाहेर आलेले आहेत आणि समोर जे लोक आहेत त्यांना ते भेटतायत. आतमध्ये सुप्रिया सुळे आपण पाहतो आहोत त्यांच्या पाठीमागे आणि शरद पवारांना भेटायला जे लोक आलेले आहेत त्यांना Sharad Pawar बाहेर येऊन भेटतायत. या Namo Rojgar मेळाव्यासाठी Sharad Pawar आल्याचं कळाल्यानंतर इथं त्यांना भेटण्यासाठी बारामतीमधले म्हणून काही नागरिक आलेले आहेत, जे त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी नाहीत, मात्र पवारांना भेटण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी पवार बाहेर आलेत. आणि आता या संस्थेच्या कार्यालयातून जे आहेत ते Sharad Pawar बाहेर येताना आपण पाहतो आहोत आणि Sharad Pawar जे आहेत ते कार्यक्रमाच्या ठिकाणी या ठिकाणी जायला निघालेले आहेत, कारण ठरलेली जी वेळ आहे ती वेळ उलटून गेलेली आहे. मात्र पवार संस्थेच्या कार्यालयातून बाहेर निघालेले आहेत. आपण पाहतो आहोत की Sharad Pawar इथून निघालेले आहेत या संस्थेच्या कार्यालयातून. ते कुठे जातात हे पाहावं लागेल. अच्छा, नमस्कार. तर Sharad Pawar जे आहेत ते कार्यक्रमाच्या ठिकाणी निघालेले आहेत. आपण सगळे पाहतो आहोत की मुख्यमंत्री Eknath Shinde हे अजून एअरपोर्टवरती आलेले नाहीत, मात्र Sharad Pawar हे कार्यक्रमाच्या स्टेजवरती जाण्यासाठी निघालेले आहेत. सुप्रिया सुळे देखील आपण पाहतो आहोत, त्या देखील कार्यक्रमाच्या स्टेजवरती जायला निघालेले आहेत, कारण कार्यक्रमाची जी वेळ आहे ती
पण ताई निघाले.
माहिती नाही. हा, बघूया ना, तर तिथे जाऊन कळेल.
ताई, खरं तर आज महायुती सरकारने या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे. बारामतीमध्येच तो मेळावा केलेला आहे. कुठेतरी शक्ती प्रदर्शन जे आहे ते या माध्यमातून होतंय का? काय वाटतंय आपल्याला या मेळाव्याच्या?
हा भारत सरकारचा प्रोग्राम आहे, भारत सरकारचा प्रोग्राम आहे ना, भारत सरकारचा प्रोग्राम आहे ना. बघूया ना तिकडे जाऊन काय.
ताई, खरं तर
सोमेश्वरला नाही, मी आज माझा भोर पुरंदर तिकडे जाणार आहे.
तुम्ही उपस्थित आहेत का? मेळाव्याला थांबणार का तुम्ही? मेळाव्याला थांबणार?
तर सुप्रिया सुळे देखील या संस्थेच्या कार्यालयातून जिथे मेळावा होतो आहे त्या मेळाव्याच्या ठिकाणी जाण्यासाठी निघालेले आहेत शरद पवारांच्या पाठोपाठ, कारण मेळाव्याची वेळ जी आहे ती उलटून चाललेली आहे आणि सुप्रिया सुळेंना त्यांचे पुढचेही काही कार्यक्रम आहेत, मात्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत या मेळाव्याला उपस्थित राहणं त्यांच्यासाठी क्रमप्राप्त आहे.
ठीक आहे, बरोबर, ठीक आहे,
सौरभ.
बरोबर. तर विद्या प्रतिष्ठानमधून रवाना झाल्या आहेत सुप्रियाताई आणि Sharad Pawar दोन्ही वेगवेगळ्या गाड्यांमधून आणि आता जिथे हा मेळावा होतोय त्या दिशेनं रवाना झाले आहेत. दुसरीकडे आता उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांचं हेलिकॉप्टर आता लँड होत आहे. या हेलिकॉप्टरमधून Devendra fadnavis यांचं आता बारामतीत आगमन होत आहे. प्रतीक्षा केली जात आहे Devendra fadnavis आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांची.
साहेब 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 साहेब,
दोघांच्याही आगमनाची प्रतीक्षा केली जाते. मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra fadnavis. 11 वाजताची या कार्यक्रमाची वेळ होती. अजितदादा सकाळपासून आज बारामतीत आहे. वेगवेगळ्या विकास कामांचं आणि कामांचा आढावा ते घेत आहेत आणि त्यानंतर Ajit Pawar, विजय शिवतारे हे सगळे आता दाखल झालेले आहेत बारामती एअरपोर्टवर.
अरे हा मध्ये उभा आहे ना, ये ना पुढे ये ना. साहेब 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 साहेब, थोडं बाजूला आहे ना.
आणखी माहिती घेऊयात जयदीप भगतकडनं. जयदीप,
सौरभ, आपण बघू शकतो दृश्यांमध्ये या ठिकाणी Devendra fadnavis यांचं हेलिकॉप्टर या ठिकाणी आलेलं आहे. खरं तर हे 10:45 वाजता या ठिकाणी येणं अपेक्षित होतं, मात्र जवळपास त्यांना तासभराचा उशीर झालेला आहे. यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी पालकमंत्री आणि बारामतीचे आमदार Ajit Pawar या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर विजय शिवतारे देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी एकंदरीत अधिकारी वर्ग देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेला आहे. Devendra fadnavis यांच्या स्वागतासाठी आपण बघू शकतो बारामतीच्या विमानतळावरती हे हेलिकॉप्टर जे आहे ते आता या ठिकाणी Devendra fadnavis पुढच्या काही वेळामध्ये आणि त्यानंतर ते पुढं विद्या प्रतिष्ठान या ठिकाणी मार्गस्थ होतील.
हा बोला. आहे ना,
खरं तर हा कार्यक्रम जो आहे तो Namo Rojgar Melava असेल, तसेच बारामती बस स्टँड असेल, बारामती पोलीस वसाहत असेल, तसेच बारामती तालुक्यातील भरामपूर येथील पोलीस उपमुख्यालयाचं उद्घाटन जे आहे ते या मान्यवरांच्या हस्ते होणार होतं, परंतु हे ऑफलाईन पद्धतीने होणार होतं, मात्र आता हे ऑनलाईन पद्धतीने होणार आहे.
चालू आहे, चालू आहे.
सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम सुरू होणं अपेक्षित होतं. 10:45 हे सगळे मान्यवर या ठिकाणी येणं अपेक्षित होतं, मात्र जवळपास त्यांना एक तास यायला उशीर होतोय. माहिती मिळते अशी आहे की या म्हणजे Devendra fadnavis आधी येतील, मात्र मुख्यमंत्री Eknath Shinde यांना आणखी काही अवधी लागणार आहे. 10च्या दरम्यान Sharad Pawar जे आहेत ते कार्यक्रमस्थळी आले होते. त्यामुळे कार्यक्रमस्थळी येऊन त्यांनी अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली की नेमका कोण कोण येणार आहे, किती किती वाजता येणार आहे, कशा कशा पद्धतीने कार्यक्रम पडणार आहे. त्यानंतर Sharad Pawar जे आहेत ते विद्या प्रतिष्ठान या संस्थेमध्ये गेले, त्या ऑफिसमध्ये बसले. खरं तर गेल्या काही दिवसापासून हा मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील यांचा दौरा मोठ्या वेगवेगळ्या कारणाने चर्चेत आहे. त्याचं कारण असं की जी सुप्रिया सुळेंना आमंत्रण पत्रिका देण्यात आली होती त्याच्यामध्ये शरद पवारांचं नाव टाकण्यात आलं होतं, टाकण्यात आलं नव्हतं, ते त्यांचं नाव वगळण्यात आलं होतं. त्यानंतर सुप्रिया सुळेंनी अशी प्रतिक्रिया एबीपी माझाशी बोलताना दिली होती की शरद पवारांना आमंत्रण नसणं, आता Sharad Pawar हे राज्यसभेचे खासदार आहेत आणि ते संपूर्ण राज्याचं प्रतिनिधित्व करतात. अशा कार्यक्रमामध्ये जर शरद पवारांना आमंत्रण नाही म्हणजे एकंदरीतच राज्यातल्या कुठल्याच लोकप्रतिनिधींना आमंत्रण नसल्यासारखं आहे. त्यानंतर प्रशासनानं सारवासारव करत काल जे आहे ते एक पुन्हा एकदा पत्रिका बदलली आणि त्याच्यामध्ये शरद पवारांचं नाव टाकण्यात आलं. शरद पवारांनी त्याआधी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे बारामतीत येणार आहेत असं कळल्यानंतर त्यांना जेवणाचं आमंत्रण दिलं होतं. जेवणाचं आमंत्रण दिल्यानंतर त्यांनी जर जेवणाला शक्य नसेल तर विद्या प्रतिष्ठानचा अध्यक्ष या नात्यानं चहापानासाठी यावं असं सांगितलं होतं. त्यानंतर जो आहे तो ते बोलवण्यामागचं कारण असे की विद्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष जे आहेत ते Sharad Pawar आहेत आणि त्यामध्ये विश्वस्त जे आहेत ते Ajit Pawar असतील, सुनेत्रा पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, युगेंद्र पवार असतील, हे सगळे त्याचे विश्वस्त आहेत. त्याच मैदानात त्या संस्थेच्या प्रांगणात हा कार्यक्रम पार पडतोय, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी यावं. परंतु कार्यक्रमाच्या व्यस्ततेमुळे या ठिकाणी आम्हाला यायला जमणार नाही असं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी त्यांना पत्राद्वारे कळवलं होतं. त्यानंतर आज अखेर हा कार्यक्रम पार पडतोय. हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं चर्चेला गेला पाहिजे होता की बारामती बस स्टँडचं उद्घाटन असेल, Namo Rojgar मेळाव्याचं उद्घाटन असेल किंवा पोलीस वसाहतीचं उद्घाटन असेल, परंतु हा चर्चेला गेला शरद पवारांच्या पत्रिकेत नाव न टाकल्यानं. आता आपण बघू शकतो या ठिकाणी जे आहे ते हेलिकॉप्टर उतरलेलं आहे. Ajit Pawar त्यांच्या स्वागतासाठी आलेले आहेत. सोबत पुण्याचे SP असतील ते देखील आलेले आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी अधिकारी वर्ग या ठिकाणी आलेला आहे देवेंद्र फडणवीसांचं स्वागत करण्यासाठी. खरं तर जे Devendra fadnavis 11 वाजता या ठिकाणी येणं अपेक्षित होतं, जवळपास त्यांना एक तासभर उशीर झालेला आहे. तसेच Ajit Pawar असतील, विजय शिवतारे असतील, अधिकारी वर्ग असतील त्या ठिकाणी आलेला आहे देवेंद्र फडणवीसांचं स्वागत करण्यासाठी. आणि हे स्वागत झाल्यानंतर हे मान्यवर जे आहेत ते विद्याप्रतिष्ठान या ठिकाणी सुरू असलेल्या नमो रोजगार मेळाव्याला हजेरी लावतील. खरं तर राज्यभरातून युवक युवतींना रोजगाराच्या संधी पुणे विभागाच्या म्हणजे त्याच्यामध्ये सातारा असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल आणि सोलापूर असेल यांच्या जो इथल्या युवक युवतींना रोजगाराच्या संधी प्राप्त होणार आहेत. 12 एकराचं जो विद्याप्रतिष्ठानचं मैदान आहे त्याच्यावरती हा Namo Rojgar Melava घेण्यात आलेला आहे आणि जवळपास 43,000 युवक युवतींना या माध्यमातून रोजगाराच्या संधी प्राप्त होतील असं जे आहे ते प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो हेलिपॅडमधून, हेलिकॉप्टरमधून Devendra fadnavis खाली उतरलेले आहेत. त्यांच्या स्वागताला अधिकारी वर्ग जे आहेत ते गेलेले आहेत. पुण्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी राजेश देशमुख या ठिकाणी असतात. कार्यकर्ते जे आहेत ते घोषणाबाजी या ठिकाणी करताना पाहिलं तर विजय शिवतारे पुष्पगुच्छ देऊन Devendra fadnavis यांचं स्वागत करत आहेत. आपण बघतो या ठिकाणी Devendra fadnavis यांच्या समर्थनार्थ जे आहे ती घोषणाबाजी केली जाते आणि यासोबत मंगल प्रभात लोढा देखील देवेंद्र फडणवीसांसोबत आलेले आहेत. दिलीप वळसे पाटील देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी जे आहे ते देवेंद्र फडणवीसांच्या स्वागताला भाजपचे कार्यकर्ते असतील त्या ठिकाणी आलेले आहेत. तसेच माजी मंत्री विजय शिवतारे देखील आलेले आहेत. आजचा जो मेळावा आहे तो फार महत्त्वाचा होता बारामती लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं. खरं तर गेल्या काही दिवसापासून खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार लढणार असल्याची चर्चा जी आहे ती जोरदार धरत असताना तर आपण बघू या ठिकाणी जे आहे ते जय श्रीरामची घोषणाबाजी या ठिकाणी केली जाते आहे Devendra fadnavis यांच्या उपस्थितीत आणि भारत माता की जय अशी जे आहे ते घोषणाबाजी करताना आपल्याला कार्यकर्ते पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे या ठिकाणी मंगल प्रभात लोढा यांचं स्वागत जे आहे, मंगल प्रभात लोढा असतील, दिलीप वळसे पाटील असतील या ठिकाणी आलेले आहेत आणि ते त्यांचं स्वागत करताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर जे 10:45 वाजता येणं अपेक्षित होतं जवळपास त्यांना यायला एक तास उशीर झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि त्या ठिकाणी जो आहे तो कार्यक्रमस्थळी Sharad Pawar असतील, सुप्रिया सुळे असतील, सुनेत्रा पवार असतील किंवा इतर जे युवक युवती रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून आलेले आहेत त्यांना मात्र ताटकळत थांबावं लागलेलं आहे. खरं तर Sharad Pawar त्या ठिकाणी 10 वाजता मंचावरती आलेले होते, कार्यक्रमस्थळी आले होते, परंतु ते पुन्हा एकदा गेले आणि विद्या प्रतिष्ठानच्या या संस्थेच्या ऑफिसमध्ये बसले. त्यानंतर आता Sharad Pawar बाहेर निघालेले आहेत. आता देवेंद्र फडणवीसांचं जे हेलिकॉप्टर आहे ते या ठिकाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आता या ठिकाणी आपण बघू शकतो त्यांच्या स्वागतासाठी जे आहे आपण बघू शकतोय मुख्यमंत्र्यांचं जे आहे ते विमान आपण बघू शकतो या ठिकाणी पुढच्या काही वेळामध्ये लँड होईल. आपण बघू शकतोय मुख्यमंत्र्यांचं विमान या ठिकाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि आपण या ठिकाणी Devendra fadnavis आलेले आहेत. त्यांचं स्वागत उपमुख्यमंत्री Ajit Pawar करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. Devendra fadnavis यांच्यासोबत दिलीप वळसे पाटील असतील, मंगल प्रभात लोढा असतील हे देखील आलेले आहेत आणि हे जे आहे ते कार्यक्रमाच्या दिशेने निघालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. असं जरी असलं तरी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं हा अत्यंत महत्त्वाचा मेळावा मानला जातो, मेळावा आहे तो मानला जातोय. तर त्याचं कारण असं गेल्या काही दिवसापासून मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, गेल्या काही दिवसापासून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या बारामती दौऱ्याची चर्चा आहे ती जोर धरत असताना आपल्याला या ठिकाणी जे आहे ते बघू शकतो आपण. देवेंद्र तर माध्यमांनी प्रतिक्रिया विचारली असता Devendra fadnavis म्हणाले आरामात बोलतो. खरं तर हा जो त्यांचा दौरा आहे तो गेल्या काही दिवसापासून चर्चेत आहे. त्याचं कारण आहे की Namo Rojgar मेळाव्याच्या माध्यमातून Devendra fadnavis या ठिकाणी येणार होते, मुख्यमंत्री येणार होते अशी चर्चा होती. परंतु यावेळेसच Sharad Pawar यांनी त्यांना बारामतीत येत आहे तर चहापानाचं आणि जेवणाचं आमंत्रण दिलं होतं. परंतु जरी एकीकडे दुसरीकडे अशी देखील चर्चा सुरू होती की एकीकडे Sharad Pawar आंनी पवारांना आमंत्रण बोलवलं नाहीये, कार्यक्रमाला बोलवलं नाही, मात्र Sharad Pawar यांनी त्यांना चहापानाचं आमंत्रण दिले. त्याच्यानंतर सुप्रिया सुळे यांनी टीका देखील या पत्रिका नसल्यावरून, पत्रिकेत नाव नसल्यावरून केली होती. त्यानंतर प्रशासन जागा झाला आणि त्यानंतर या ठिकाणी जे आहे ते त्यांचं पत्रिकेत नाव टाकण्यात आलं.
ठीक आहे, बरोबर बरोबर. तर देवेंद्र फडणवीस यांचं आगमन आता झालेलं आहे.
आपण बघू शकतो.
मोठे कार्यकर्ते आणि काही स्थानिक नेते पदाधिकारी सुद्धा त्यांच्या स्वागतासाठी तिथे होते आणि आता जिथे हा मेळावा होणार आहे त्या मेळाव्याच्या दिशेनं फडणवीस रवाना होत आहे. जयदीप, तू सोबत राहा, सगळे अपडेट्स आम्हाला तुझ्याकडनं जाणून घ्यायचे आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.